नमस्कार मित्रांनो, Shala Siddhi भाग 2 या भागामध्ये आपण शाळा सिद्धीमध्ये या वेबसाईटमध्ये माहिती कशी फिल करायची, सबमिट कशी करायची आणि फायनल Submision कसं करायचं या संबंधीची माहिती पाहणार आहोत. आता आपण सर्वप्रथम लॉग इन करूया. ठीक आहे, तर लॉग इन केल्यानंतर बघा या प्रकारचं पेज इथे दिसणार आहे. इथे बघा जे ग्रीन रंगामध्ये राईट मार्क दिलेले आहेत ते मी माहिती भरल्यामुळे आलेले आहेत, परंतु ज्यावेळी तुम्ही माहिती भरणार नाही तिथे लाल रंगामध्ये क्रॉस असणार आहेत. ठीक आहे, तर आता आपण माहिती कशी भरायची एक एक मुद्द्याला अनुसरून ते बघूया. पहिला मुद्दा हा, ठीक आहे, वरतून तिसरं जे आहे तिथून स्टार्ट करायचं आपल्याला. ठीक आहे, तिथे बघा यावर क्लिक करतो. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर एक पेज ओपन होणार आहे. इथे learners profile and the learning outcomes म्हणून एक ऑप्शन आहे. ठीक आहे, तर पहिला मुद्दा जो आहे या ठिकाणी आपल्याला कॅटेगरी वाईज या वर्षीची पटसंख्या लिहायची आहे. ठीक आहे, इथे बघा SC, ST, OBC जे काही कॅटेगरीमध्ये जेवढे विद्यार्थी असतील त्यांचा आकडा या ठिकाणी आपल्याला फिल करायचा आहे. ठीक आहे, मी इथे करतोय. त्यानंतर खाली बघा मागच्या वर्षीचा उपस्थितीचा दर आपल्याला इथे फिल करायचा आहे. दर काढण्याचा फॉर्म्युला इथे बघा खाली दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही प्रत्येक इयत्तेचा मुलांचा मुलींचा वेगवेगळा दर कॅल्क्युलेट करून घ्या आणि या ठिकाणी तो दर सबमिट करा, लिहून घ्या. हे लिहून गेल्यानंतर खाली बघा मधात इथे तिसरी button submit, middle one submit button आहे, त्यावर क्लिक करा. सबमिट क्लिक केल्यानंतर डाटा सक्सेसफुली सेव्ड म्हणून ऑप्शन येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट वर क्लिक करूया. पुढचा आउटकम, पुढचा मुद्दा आपण फिल करूया. नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर लर्निंग आउटकम्स ॲन्युअल रिपोर्ट एक ऑप्शन आहे. ठीक आहे, इथे परीक्षेचे जे गुणपत्रक आहे ते तुम्ही रेडी ठेवा प्रत्येक विद्यार्थ्यांचे, त्यानुसार तुम्हाला इयत्ता वाईज जे गुणपत्रकाचे ग्रेड आहे ती इथे मुलांची टाकायची आहे, म्हणजे त्या लेवलमध्ये किती मुलं होती वगैरे वगैरे. ठीक आहे, तर आता मी इथे सर्व माहिती फिल करून सबमिट करतोय. जी माहिती लागू नसेल किंवा जिथे विद्यार्थी संख्या नसेल ज्या इयत्तात तिथे 0 फिल करून घ्या. ठीक आहे, आता पुन्हा नेक्स्ट वर जातोय. ठीक आहे, इथे बघा नेक्स्ट वर गेल्यानंतर तिसरा मुद्दा ऑप्शनला हे आपल्याला अप्लिकेबल नसल्यामुळे इथे ऑप्शन तसा डिस्प्ले झालेला आहे, सो आपण याला सोडून देऊया. तिसरा मुद्दा ज्याला अप्लिकेबल असेल त्याला ते भरण्यासाठी मुभा असेलच. ठीक आहे, नंतर आता बघूया आपण हे झालेलं आहे आपलं. त्यानंतर हे ठीक आहे, टीचर संबंधीची माहितीचं हे डोमेन आहे. यावर मी क्लिक केल्यावर बघा टीचर्स प्रोफाईल म्हणून हे डोमेन आहे. तर इथे बघा शाळेमध्ये जे ट्रेन आणि अनट्रेन मेल शिक्षक आणि फिमेल शिक्षक आहेत त्या संबंधीची माहिती आपल्याला फिल करायची आहे. ठीक आहे, मी इथे टाईप करून घेतोय आकडे आणि पुन्हा सबमिट करून घेतो.
ठीक आहे, सबमिट केल्यानंतर आपण पुन्हा नेक्स्ट या ऑप्शनकडे जाऊया. ठीक आहे, नेक्स्टवर क्लिक करतोय. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथे बघा ही सुद्धा माहिती अतिशय सोपी आहे, ती भरून घ्या. जर कोणी जास्त मोठ्या रजेवर असेल किंवा ज्या रजेवर असेल त्या संबंधीची माहिती मागच्या वर्षीची आपल्याला इथे फिल करायची आहे 2015-16ची. तर ती आता आपण इथे सोडून देतोय, लिहून घेतोय आणि सबमिट करतोय. पुन्हा नेक्स्ट. ठीक आहे मित्रांनो, आता इथून आपल्याला खूप अभ्यासपूर्वक माहिती फिल करायची आहे, कारण इथे जे डोमेन आहे शाळेसंबंधीची त्याची लेवलनुसार आपल्याला सिलेक्शन करायचं आहे. तर ती लेवल कशी माहिती करायची किंवा ते आपल्याला त्याची कल्पना कशी येईल, तर एक शाळा सिद्धीने एक पुस्तक जारी केलेली आहे की त्यामध्ये आपल्याला आपल्या शाळेसंबंधीच्या ज्या सुविधा वगैरे आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या संबंधीची लेवल आपल्याला इथे माहिती करून घेता येईल. ठीक आहे, तर ती कशी बघा, ही पुस्तिका आहे ती डाउनलोड तुम्हाला भरपूर व्हॉट्सअपवर वगैरे मिळालीच असेल, किंवा मी एक लिंक आमच्या www.psvelhe1.blogspot.in वर त्याची लिंक दिलेली आहे डाउनलोड करायला, तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर त्यानंतर बघा खाली, ठीक आहे, इथे बघा या पुस्तकेला बघा <clears throat> page number 24 something वर ती आहे, शाळेचे सामर्थ्य आणि स्रोत. इथे थोडं खाली गेल्यावर आपल्याला त्या क्षेत्रासंबंधीची लेवल कशी माहिती करायची हे पाहता येईल. बघा आपण खाली जाऊया थोडं, इथे बघा हे पर्पल कलर मध्ये आहे. इथे बघा प्रत्येक मुद्दा आणि त्याला धरूनची लेवल आहे ते वाचून घ्या तुम्ही आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या शाळेची जी लेवल आहे ती सिलेक्ट करा. सोपं आहे, थोडा अभ्यासपूर्वक घ्या, अभ्यासपूर्वक वाचून घ्या आणि ते त्यानंतर तशा प्रकारे आपली लेवल सिलेक्ट करा. त्यानंतर इथे शेवटचा जो मुद्दा आहे, इथे दोन्ही प्रकारचे याच्यामध्ये तसं करा, काही इम्प्रुव्हमेंटची गरज वगैरे आहे ते तिथे त्या पुस्तकामध्ये दिलेलेच आहे. त्यानंतर इथे बघा काही प्रोव्हिजन विचारलेलं आहे, तुम्ही तुमच्यानुसार गरजेनुसार ते फिल करून घ्या. त्यानंतर पुन्हा नेक्स्टवर जा. नेक्स्टवर गेल्यानंतर अशाच प्रकारचे सगळे मुद्दे आहेत ते तुम्ही फिल करून घ्या. हे पुस्तक वाचून घेतल्यावर तुम्हाला हे भरण्यास अतिशय सोपं जाईल. ठीक आहे, या सगळेच मुद्दे या प्रकारे आहे. हे सगळे भरून झाल्यानंतर खाली बघा एक ऑप्शन दिले, आपण होमवर क्लिक करूया एकदा आणि बघूया आपले सगळे मुद्दे भरून झालेले आहेत किंवा नाही. बघा होमवर्क क्लिक केल्यानंतर ज्यावेळी तुम्हाला हे सगळे ग्रीन टिक येतील त्यावेळी समजायचं आपण की आता आपली माहिती पूर्ण भरून झालेली आहे. परंतु त्याच्यावर बघा <clears throat> final Submision done म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर जर राईट आलं नसेल तर समजायचं आता आपण अजून फायनल सबमिशन आपलं झालेलं नाही. तर आता आपण फायनल सबमिशन आता मी केलेलं असल्यामुळे इथे राईट आलेलं आहे, परंतु तुमचं लगेच येणार नाही कारण तुम्ही अजून फायनल सबमिशन केलेलं नाही. तर इथे बघा या ऑप्शनवर बघा, ओके, इथे फ़ायनल Submition करण्यासाठीची एक दिलेली आहे. तर यावर मी क्लिक करतो आणि बघा इथे एक असा एक टेबल किंवा एक बॉक्सेस दिलेले आहेत. <clears throat> तर इथे बघा वर मिशन म्हणून एक वरचं एक ऑप्शन आहे. त्या मिशन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं दिसणार आहे काहीतरी लिहायला त्यांनी एडिटेबल बॉक्स दिलेले आहेत. या ठिकाणी तुमच्या शाळेसंबंधीचं मिशन किंवा अडचणी काहीतरी लिहून घ्या तुम्हाला जे वाटते ते. आणि त्यानंतर खाली बघा ज्या ज्या लेवल संबंधी डोमेन संबंधीची माहिती विचारलेली आहे त्या संबंधीचं डिस्क्रिप्शन, अडचणी, त्यानंतर होणारे प्रयत्न वगैरेंची माहिती तुम्हाला विचारलेली आहे. ती कशी भरायची ते एक डेमो तुम्ही इथे बघून घ्या, वाचून घ्या. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा माहिती भरताना तसं लिहून घ्या. ठीक आहे, हे सगळं झाल्यानंतर बघा ही माहिती ही लिहून घेतल्यानंतर खाली सगळ्या बॉक्समध्ये काहीतरी लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर हे लिहून गेल्यानंतर ही माहिती सुद्धा सबमिट करून घ्या. ठीक आहे, बघा खाली एक सबमिटचं ऑप्शन असेलच, ते सुद्धा आपण सबमिट करून घेऊया. ठीक आहे, इथे बघा सबमिट म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर मी क्लिक करतोय. सबमिटवर क्लिक केल्यानंतर हा सुद्धा डेटा सेव्ह होईल. त्यानंतर मित्रांनो खाली बघा इथे फ़ायनल Submition म्हणून एक ऑप्शन आहे. ठीक आहे, आज एक टिक बॉक्स आहे, या टिक बॉक्सवर क्लिक करून घ्या आणि फ़ायनल Submitionवर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. म्हणजे आपलं 100% जे काम आहे शाळा सिद्धीचं ते आता पूर्ण होणार आहे. तर मी इथे फ़ायनल Submition केलेलं आहे. आता आपण होमवर गेलो की आपल्याला सगळे मुद्दे हे ग्रीन कलरमध्ये राईट क्लिक झालेले, तसेच फ़ायनल Submition सुद्धा राईट क्लिक झालेलं हिरव्या रंगात दिसणार आहे. होप हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरेल. धन्यवाद.